बार्शी तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी. एकूण 170 उमेदवारी अर्ज दाखल. बार्शी तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वजनिक निवडणूक 2026साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला मोठा प्रतिसाद मिळत असून निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं आहे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण मिळून एकूण 170 उमेदवारी अर्ज दाखल झाले. जिल्हा परिषद गट 60 अर्ज. बार्शी तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गटांमध्ये एकूण 60 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून त्यात अर्जसंख्या अशी आहे: उपळाई ठोंगे 8, पांगरी 10, उपळे दुमाळा 10, पानगाव 10, मालवंडी 11, शेळगाव आर 11. पंचायत समिती गण 110 अर्ज. पंचायत समितीच्या 12 गणांमध्ये एकूण 110 उमेदवारी अर्ज दाखल झाले. त्यातील गणनिहाय अर्ज संख्या अशी: उपळाई ठोंगे 7, आगळगाव 6, पांगरी 11, कारी 7, उपळे दु 9, गौडगाव 8, बावी आ 9, पानगाव 13, मालवंडी 11, सासुरे 11, मानेगाव 9, शेळगाव आर 9. अर्जसंख्येवरून पाहता अनेक गट व गणांमध्ये बहुरंगी आणि चुरशीची लढत होण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. उमेदवारी अर्जाची छाननी, माघार आणि त्यानंतरची प्रचाराची रणधुमाळी यामुळे येत्या काही दिवसात बार्शी तालुक्यातील राजकीय वातावरण अधिक तापण्याची शक्यता आहे.